मराठी शाळेत शिकलेलीच मुले अधिकारी होतात, सोनियाताई गोरे. जिल्हा परिषद शाळेच्या नूतन इमारतीच्या बांधकामाच्या भूमिपूजन प्रसंगी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी मांडवे इथं उपस्थित झाल्या, तेव्हा त्यांनी मांडवे इथं हनुमानाचं दर्शन घेतलं. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडवे शाळेच्या प्रवेशद्वारावर आल्यानंतर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वागत केले. मौजे मांडवे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नूतन इमारतीच्या बांधकामाच्या भूमिपूजन प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे खटाव माण मतदारसंघाचे अध्यक्ष सोमनाथ भोसले, भाजपा खटाव मंडलचे अध्यक्ष अनिल माळी, माजी पंचायत समिती सदस्य धनंजय चव्हाण, भाजपाचे युवा नेते विशाल बागल, वडूज नगरीच्या नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, गट शिक्षण अधिकारी सोनाली विभुते, वडूज बीडच्या शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, भाजप युवक मोर्चा खटाव तालुका अध्यक्ष अक्षय थोरवे, मोर्या कन्स्ट्रक्शन्सचे रविराज निंबाळकर आदी मान्यवर मंडळींच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी शाळेच्या वतीनं व मांडवे ग्रामपंचायतीच्या वतीनं सोनियाताई गोरे व उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना सोनियाताई गोरे म्हणाल्या की आपण सर्वांचे नेते व राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रयत्नातून मांडवे शाळेला नवीन इमारत उभारणीसाठी जवळपास 1,05,71,699 रुपये इतका भरघोस निधी उपलब्ध झालाय. या आवारात शाळेची अद्ययावत व सर्व सोयींनी युक्त अशी इमारत या ठिकाणी उभी राहील. यावेळी गट शिक्षण अधिकारी यांनी प्राथमिक शाळेतील मुलांचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याची विनंती केली, तर शाळेतील शिक्षक लोकांनी या बाल चिमुकल्यांना स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी या वयातच स्पर्धेच्या दृष्टीनं शिक्षण द्यावे. जर गावाची शाळा सुधारली तर गावाचं भविष्य घडवणारी युवा पिढी प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करेल, असं सोनियाताई गोरे यावेळी बोलताना म्हणाल्या. मांडवे गावात अंतर्गत रस्ते, सार्वजनिक सभागृहे, वाड्या वस्त्यांवरची कामं अशी असंख्य कामं मार्गी लावली आहेत. पुढील काळात या भागातील शेती पाण्याचा प्रश्न कायमचा मार्गी लावण्यासाठी मंत्री महोदय जयकुमार गोरे भाऊ चे प्रयत्न चालू आहेत, तरी तुम्हा ग्रामस्थांची साथ कायम आमच्याबरोबर राहावी, असं सोनियाताई गोरे यावेळी बोलताना म्हणाल्या. यावेळी बोलताना धनंजय चव्हाण म्हणाले की भाऊंनी मांडवे विकास कामं केली आहेत. मांडवे गावामध्ये भाऊंनी विशेष लक्ष दिलंय. मांडवे गावात राहिलेली कामं पण भाऊंच्या माध्यमातून केली जातील, असं बोलताना यावेळी म्हणाले. यावेळी धनंजय चव्हाण, वडूज नगरपंचायतच्या नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, मांडवे गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष पोपट पाटील, युवा नेते गणपतराव खाडे, उमेश पाटील सर, उपसरपंच विजय खाडे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी दहिवडी इथं सब रजिस्टर पदावर मी कार्यरत असणारे धनाजी खाडे यांनी नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्यासाठी तयार केलेल्या कवितेचं सादरीकरण केले. दरम्यान यावेळी मांडवे गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष पोपट पाटील यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केक कापून शालेय मुलांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आले. या भूमिपूजन समारंभासाठी मांडवे गावचे सरपंच सागर चंदन शिवे, माजी सरपंच सदाशिव खाडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष खाडे, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आकाराम खाडे, माजी सरपंच मोहन पाटोळे, रमेश पाटील, अशोक देशमुख, सदाशिव देशमुख, अजमुद्दीन मुलानी, किशोर ढोले, विकास पाटोळे, संजय खाडे, सुरेश खाडे, भरत खाडे, दिलीप खाडे, संभाजी खाडे, भाऊ फडतरे, लक्ष्मण खाडे, दत्तात्रय पाटील, ग्रामपंचायत सदस्या माधुरी देशमुख, संगीता खाडे, सुनीता खाडे, उज्ज्वला खाडे, सविता फडतरे, ग्रामसेविका सपकाळ मॅडम, मांडवे गावचे ग्रामस्थ व महिलांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचं आयोजन व नियोजन करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक दीपक जगदाळे, शिक्षिका सुवर्णा कारंडे, मालती खाडे, शोभा शेळके, अर्चना डुबल तर शिक्षक बबन खाडे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी शाळेतील मुलांनी मुलींनी शिस्तीचं पालन करत शांततेत कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. सदर कार्यक्रमाचे मान्यवरांच्या स्वागत सरपंच सागर चंदनशिवे यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व प्रास्ताविक खटाव तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष जयकर खाडे यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे आभार मांडवे गावचे उपसरपंच विजय खाडे यांनी मानले.
इथं जमलेल्या सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार. या मांडवे गावामध्ये जिथं हनुमानाचं खूप सुंदर मंदिर आहे, गावाचं ग्राम दैवत आहे, त्याला स्मरून आज आपण या शाळेच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी जमलेले सगळे नागरिक, अतिशय जास्त प्रमाणात जमलेले पत्रकार यांचं मी खूप आभार मानते. पत्रकार बंधू इतक्या संख्येनं एवढ्यासाठी जास्त आहेत कारण गावाचं राजकारणच तेवढं मोठ्या प्रमाणात चालते. कारण मी सुद्धा या गावात यायला खूप वेळ लावला, कारण आमचे दादा या गावात येत होते. दादा खूप सॉफ्टली सगळ्या लोकांना समजावून सांगण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते. त्यामुळं मला भाऊंनी आदेश दिला होता की खूप मांडव्यामध्ये लुडबुड करू नको, नाही जमलं तर मी आहे. त्यामुळं मी जास्त काही मांडव्यामध्ये लक्ष घातलं नाही. फक्त निवडणुकीच्या काळामध्ये काय काम होतं इथं बघण्यापर्यंतच फक्त मजल मारली. पण नंतर असं लक्षात आलं की लक्ष घातल्याशिवाय गाव सुधारणार नाही.
कारण शेवटी एक स्त्रीचं, एक माता प्रेमाचा जो ओलावा देऊ शकते ना, तो कोणीच देऊ शकत नाही. खरं तर पूर्वीच्या काळी आपल्याला माहिती आहे, नुसती खडी टाकायची आणि ती निवडणुकीनंतर उचलून न्यायची, तुम्हाला फक्त आशा दाखवायची आणि नंतर ती हिसकावून न्यायची. या तत्वावर तुम्ही एकरूप होतात, होतात की नव्हतात? पण आता भाऊनी पाणी आणले, पाणी काय उचलून नेता येत नाही. आले, सोडले, वापरले, संपले, पुन्हा सोडा, पुन्हा द्या, पुन्हा करा. तर ती भावना काही भाऊंच्या मनातली नव्हती, कारण गावाचा विकास एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला खूप वेगळे विचार त्याच्यामध्ये असतात आणि ते विचार ज्या वेळेला तुमच्या मनामध्ये ठामपणे येतात ना, त्यावेळेलाच आपण गावाचा खूप मोठ्या प्रमाणात विकास करू शकतो. तुलनेनं मांडवे गावामध्ये आता खूप कामं आलेत की तुम्ही सगळेजण हे भाषण करतायत ना, हे भाषण कुठल्या तत्वावर करतायत? तर गावामध्ये खूप कामं आलेत ते सांगण्यासाठी उभारून, अगदी हक्कानं तुम्ही उभारून भाषण करताय. याच्यापूर्वी तुम्हाला भाषण करायसाठी काही होतं का? काही विषय होते का? काहीच विषय नव्हते. पण आता या गावातला प्रत्येक व्यक्ती भाषण करण्यासाठी तत्पर आहे. काय? तर भाऊंनी केलेल्या कामाचा आढावा घेण्यासाठी. मग याच्यापूर्वीच आपण असं काही केलं असतं तर गाव आत्ता किती पुढं गेलं असतं. तुलनेनं मान खटाव म्हणजे गाव इतर गावातल्या केलेल्या सगळ्या कामाच्याही आपण खूप पुढं पाहिजे होतं की नाही. नजरेतलं गाव होतं, नजरेतलं, रोज येण्या जाण्याच्या नजरेतलं गाव होतं. खरं तर शाळेच्या बांधकामाविषयी, इमारतीविषयी आपण उद्घाटन करण्यासाठी आलो. मला प्रत्येक वेळी खूप आनंद होतो, कारण आपली शाळा सुधारली पाहिजे, आपले गाव त्याच्यामुळं सुधारलं जातंय. आणि शाळेतले शिक्षक चांगले असल्याशिवाय सर शाळा चांगली होतच नाही. शाळेतले शिक्षक हे चांगलेच असावे लागतात. त्याच्यासाठी म्हणून परवा एकदा भाऊंनी म्हटलंय की आपल्या सगळ्यांची मुलं आपण बाहेर पाठवतो आणि ह्या शाळेतल्या शिक्षकांना एवढा पगार असतो, इतकी चांगली निरखून पारखून घेतलेली शिक्षक त्यांच्या शाळेत मात्र खूप कमी विद्यार्थी असतात. आणि आता ते इंग्रजीचं पीक निघालं ना पत्रकार बंधूंनो, खरं तर तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की तुमच्या माध्यमातून असे काही रिपोर्ट्स तयार व्हावेत की शाळेचं महत्त्व पटवून देण्यासाठी तुम्ही काही काही असे थोडे व्हिडिओज काढा की जेणेकरून सगळ्यांना समज येईल की आपणही आज सगळेजण मराठी शाळेतून आलो आहे, पण इतक्या मोठ्या पदावर बरेच लोक जाऊन बसले. असं नाही की इंग्लिश शिकल्यानंतर होतं, पण इंग्लिश आमच्या शाळेमध्ये सुद्धा आम्ही एक गुरुकुल नावाचं एक पहिलीपासून काढलं आहे आणि इंग्लिश शिकवतो आणि म्हणजे पाचवीला काही अडचण येऊ नये किंवा अशा अशा पद्धतीनं काहीतरी आपण योजना तयार करू. आणि तसं मी प्रत्येक शाळेमध्ये सांगत असते, मॅडम आपण सुद्धा थोडंसं असं हे करा की इंग्रजीवर तुम्ही मराठी शाळेमध्येच थोडासा भर दिलात, असं काही आपल्याला वरतूनच हे यावं लागतं असं काही नाही आहे. आपण शाळा मुलांना जे शिकवेल ते या वयामध्ये ते घेतात. तर ह्या शिक्षकांना एवढे पगार आहेत आणि आपण 5-10 हजार 10-12 हजाराच्या जे शिक्षक तयार शिकवतात ना त्या शाळेमध्ये अगदी आवर्जून 25-30 हजार रुपये देऊन त्या शाळेमध्ये आणि प्रवास खर्च करत आपण पाठवतो, ते चुकीचं आहे. पण आपल्या मराठी शाळेमध्ये जी मुलं तयार होतात ती बुद्धिमानच होतात, हे आपण पटवून दिलं पाहिजे आणि तेच झालं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि खरं तर ते तुम्ही करावं अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी काही नवीन उपक्रम काही राबवता येत असले तर मला सांगा, माझी काही मदत लागत असेल तर सांगा, आम्ही ते उपक्रम राबवू. अगदी पार अगदी प्रत्येक वेळेला जिल्हा परिषद मॅडम तुमच्याच माध्यमातून ते आले पाहिजेत असं नाही आहे, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं बंधन असतं आहे, तुम्हाला त्याच्या पुढं जाता येत नाही. पण खालच्या स्तरावर आपण असं काहीतरी सुधारणा केल्या तर त्याच्यात तुम्ही काही लोकं अडवणार आहेत असं बिलकुल नाही आहे, तुमचं काही त्यांच्यासाठी बंधन असत नाही. तर ते तुम्ही शिक्षकांना आवर्जून सांगा की तुमची त्यांना परमिशन द्या आणि त्यांच्याकडून ते करून घेण्याचा थोडा प्रयत्न करा. आणि मग आपल्या भागातल्या ज्यावेळी शाळा सुधारतील त्यावेळेला आपण आपलं आपोआप आपल्या गावाचं नाव आपण उंचवणार आहे, एवढं लक्षात ठेवा. पत्रकार बंधूंना मी खूप तुमचे आभार मानते. तुम्ही या सगळ्या गोष्टीला खूप वरच्या थरावर नेऊन बसवणार आहात. परत एकदा इथं जमलेल्या सगळ्या लोकांचं मी मनापासून स्वागत करते आणि आभारही मानते. आणि पोपटराव, तुमचं खूप मनापासून तुम्हाला शुभेच्छा. आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही हा कार्यक्रम घेतला आहे, त्याबद्दल तुम्हाला अनंत अनंत शुभेच्छा. भाऊंच्याकडून पण शुभेच्छा, गोरे कुटुंबाकडून शुभेच्छा. आणि असेच अजून मोठ्या मोठ्या संख्येने एकत्रित व्हा आणि आम्हाला <laughs> उपकृत करा असं विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हो.
सन्माननीय पुढारी कार्यकर्ते, आता कार्यकर्ते कोण राहिलेले नाही, कारण आम्हाला भाषण करायसाठी शब्द सुचत नाहीत, एवढी भाषण आपल्या गावात आणि तडावळ्यात शिकायला मिळतं. या पुढाऱ्यांच्या नगरीमध्ये खरं तर सगळ्यांचं स्वागत.
वहिनी साहेब, आपण भाऊंच्या माध्यमातून खटाव तालुक्यामध्ये आणि माण तालुक्यामध्ये विकास कामाचा डोंगर उभा करत असताना या सुरुवातीपासून ज्या गावावरती भाऊंच्या कुटुंबियाची श्रद्धा आहे, ज्यांचं मनापासून या गावावरती प्रेम होतं, अशा भाऊंच्या या दत्तक गावामध्ये एवढी मोठी विकास कामं झाली मला सुद्धा माहीत पडलं नाही. कारण या गणाचा मी पंचायत समिती सदस्य असताना ज्या ज्या वेळी यायचो त्या त्यावेळेस म्हणायचे 10 लाख आणि 5 लाख, याच्या व्यतिरिक्त आम्हाला तुम्ही कामच दिली नाहीत. परंतु भाऊ 7 महिन्यात मंत्री झाले आणि 20-25 कोटीची कामं झाली. बरं वाटलं, म्हणजे पुढे यायला सुद्धा चांगली वाट निर्माण करून ठेवली भाऊंनी. अशा नेत्यांच्या खरं तर मानावे एवढे आभार कमीच आहेत. अशा नेत्याला कायमस्वरूपी आपण पाठीशी राहून त्यांना भविष्यामध्ये आपल्या गावचं असंच निश्चित प्रेम द्यावं अशी या कार्यक्रमाप्रसंगी आपणा सर्वांना विनंती करतो. हा कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीनं संपन्न झाला, त्याबद्दल ग्रामस्थांचं आणि आयोजकाचं मनापासून आभार व्यक्त करतो. पुढील कार्यक्रम असल्यामुळं हा कार्यक्रम शॉर्टकटमध्ये आटपण्याचा या ठिकाणी टेंभूचं आता सोमनाथराव बघतायत, बऱ्याच वर्षापासून भाऊंनी आपल्या या गावामध्ये टेंभूचं पाणी आणण्याचा शब्द दिला होता. भाऊंनी सांगितलं होतं की जर मला विधानसभेला मतदान दिलं नाही तर दारू सुद्धा काढणार नाही. त्या भीतीनं का होईना पण बऱ्याच विरोधकांनी पण आपल्याला मतं दिली आणि या गावामध्ये टेंभूचं पाणी नक्कीच येणार आहे हे या निमित्तानं अधोरेखित होईल. कामही सुरू आहे, लवकरच या ठिकाणी पाणी येईल आणि ही मांडव्याची दुष्काळी भूमी हिरवीगार होऊन जाईल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी खरं तर मी ग्रामस्थांना विनंती करीन की शाळा जरी उत्कृष्टरित्या बांधण्यात आली तर या शाळेमधील विद्यार्थ्यांच्यावरती संस्कार आणि या शाळेची गुणवत्ता या राज्यामधील ग्रामविकास मंत्र्याच्या राज्यामध्ये मांडवे गाव एक नंबरला कसं जाईल, या शिक्षणाचा या इथल्या विद्यार्थ्यांना कसा फायदा होईल हे या ठिकाणी आपण सगळ्यांनी शाळा व्यवस्थापन समिती असेल, हे ग्रामस्थ असतील, राजकारण करतो तेवढं शाळेमध्ये राजकारण न करता या गावातील विद्यार्थी आणि नवीन पिढी घडवण्यासाठी आपण सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करावेत. त्याचबरोबर या ठिकाणी या शाळेचे सर्व शिक्षक, बऱ्याच ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकावरती शिंतोडे उडवले जातात की शिक्षक शिकवायला येत नाहीत, वेळेत येत नाहीत. असं न घडता या ठिकाणी असणाऱ्या सर्व शिक्षकांवरती या ग्रामस्थांनी व्यवस्थित लक्ष ठेवून त्या शिक्षकांना वेळेत येण्याची सूचना द्यावी. त्याचबरोबर त्यांनी अतिशय चांगल्या रीतीने शिक्षण देऊन इंग्रजी शाळेच्या तुलनेमध्ये आणि प्रायव्हेट शाळेच्या तुलनेमध्ये जिल्हा परिषद शाळाच्या विकास आणि विद्यार्थ्यांचा गुणामध्ये वाढ होण्यासाठी शैक्षणिक असेल, खेळामध्ये असेल, असे अनेक गुणवत्त विद्यार्थी घडवण्यासाठी आपण वेळोवेळी प्रयत्न करावेत. विभूती मॅडम यांनाही मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं गायकवाड मॅडम यांनाही विनंती करीन की आपण विशेषतः काल पळशीमध्ये भाऊंनी जसं सांगितलं तसं आपणही या गावावरती विशेष लक्ष देऊन याच गावावरती काय अगदी खटाव तालुक्यातील पंचायत समितीच्या जिल्हा परिषद शाळांच्या माध्यमातून जेवढ्या शाळा आहेत त्या सर्व शाळेमध्ये चांगले गुणविकास आणि चांगले विद्यार्थी घडतील यासाठी आपण सर्व शिक्षकांना चांगल्या सूचना द्याव्यात आणि ह्या शाळेच्या माध्यमातून अनेक चांगले गुणवंत विद्यार्थी घडावेत अशा पद्धतीची सूचना द्यावी. हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या रीतीने आयोजित केला त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.